तर मित्रांनो बघू शकता आज आपण घोडेगाव बाजारात आलो आणि तुमची सगळ्यांची रिक्वेस्ट होती की बा आपल्याला मोठ्या म्हशी पाहिजे. आज आपण प्रवीण दादा वैरागर यांच्या धावणीवर आलो आहेत आणि आपण त्यांच्याकडून किंमत जाणून घेणार आहोत. त्यांच्याकडे तीन मोठ्या मापाच्या म्हशी आहेत आणि त्या पण प्युअर मुर्रा क्वालिटीच्या. नमस्कार दादा, काय नाव म्हणलं आपलं?
नमस्कार, प्रवीण वायरल.
प्रवीण वैरागर. तर आपल्याकडे आज ज्या म्हशी आहेत त्या एकदम टॉप क्वालिटीच्या आणि एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आहेत.
हो, टॉप क्वालिटीच्या मोठ्या म्हशी.
आणि शेतकऱ्याची हे होती की आम्हाला एकदम मोठ्या मापाच्या म्हशी पाहिजे, चौदा पंधरा लिटरच्या पुढच्या.
हा, चौदा पंधरा लिटरच्या पुढच्याच म्हशी सगळ्या. चार ती मोठी एक ही एक चार.
मित्रांनो बघू शकता अशा
पिळलेली बारा लिटरची.
चारही म्हशी उपलब्ध आहेत. तर दादा आम्हाला सुरुवातीपासून सांगा इकडे.
ही सोळा लिटर पिळलेली.
सोळा लिटर पिळलेले मागच्या झोपात. किती वंदा ही?
आता तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? अं, जातीला कोणती?
जातीला मुर्रा आहे.
प्युअर एकदम मोर आहे. मित्रांनो बघू शकता एकदम प्युअर म्हैस आहे. तुम्ही जातीला गोतीला तिची शिंगडी पगडी बघू शकता इथूनच. एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. मागं ठेका बघा म्हशीचा, एक नंबर ठेका आहे. आणि किंमत काय सांगितली आपण तिची?
किंमत आहे तिची एकतीस.
एक तीस सांगायला का? कमी जास्त होणार का काही?
हो, समोरासमोर आल्यानंतर कमी जास्त.
समोरासमोर आल्यानंतर कमी जादा होणार. मित्रांनो म्हशीची तुम्ही एकदम माप बघा, सर्व म्हशी एकाच क्वालिटीच्या. दादा हिचे काय सांगितले?
तिचे एक चाळीस.
एक चाळीस सांगितले. मित्रांनो बघू शकता एकदम कवळी वगैरे. किती वेळ त्याची?
हा, ती तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? पहिल्या झोपेल किती दूध काढलेलं तरी अंदाज?
ती पंधरा लिटर पिळली.
पंधरा लिटर.
हो,
आता किती चालन?
आता ती एक दोन लिटर वाढा, सोळा साडे सोळा लिटर.
सोळा साडे सोळा लिटर दूध देईन. मित्रांनो बघू शकता म्हशीची क्वालिटी आणि जातीला एकदम प्युअर आहे, हरियाणाची म्हैस आहे. अं, तर दादा काय काय बोली राहील बरं आपली?
आपल्याकडे अंगाची आणि सडाची बोली.
अंगाची आणि सडाची बोली राहील का? अंगाच्या सडाच्या बोलीत म्हशी दिल्या जातील. अं, जर सडमुख निघलं तर
आपण रिप्लेसमेंट करतो.
रिप्लेसमेंट करून दिली जाईल. तर पुढच्या म्हशीचं काय सांगितलं बरं?
किती दिवसाच्या कच्च्या त्या?
हे आहे बारा दिवसाची आहे, ही आठ दिवसाची.
बारा दिवसाची आणि आठ दिवसाच्या कच्च्यात. अं, तर हिची काय किंमत सांगितली आपल्याला?
हिचे एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये सांगितले. या सर्व किमती कमी जादा होणार आहे?
हो, कमी जास्त समोर समोर आणलं तर कमी जास्त.
समोरासमोर आल्यानंतर गिराईक कमी जादा करून दिलं जाणार आहे.
ही वेलेली.
वेलेली आहे का? काय खाली हिच्या?
हिला बारा लिटर दूध आहे.
खाली काय होतं?
खाली वगैरे.
वगैरे का? बारा लिटर दूध आहे. मित्रांनो, सर्व म्हशी एकदम टॉप क्वालिटीच्या आणि मोरा जातीतील म्हशी. म्हशींची क्वालिटी दादाकडे एक नंबर आली सध्या बाजारात. अं, एक नंबरची दावण आहे बाजारातली. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दादा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
नव्याण्णव साठ पासष्ट एकोणवीस त्र्याण्णव.
हम्म. मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे सर्व म्हशी आहेत. म्हशींचे ठेके बघा, आठ आठ दिवस टाइम आहे त्यांना आणि कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला दिलाय दादानी. अं, बाजारात इतर दिवशी
बाजारच्या इतर दिवशी जरी आले तुम्ही तरी आपल्या गोठवर तुम्हाला माल मिळून जाईल.
अं, को- पत्ता सांगा ना आपला.
घोडेगाव तालुका, गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
अं, दादाचं नाव प्रवीण वगैरे. तुम्हाला तुम्हाला खरेदी करायची असतील, मी स्क्रीनवर नंबर देतोय, नक्कीच तुम्ही संपर्क करून बाजारात या आणि खरेदी करा.